नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं स्वागत करते. आणि आज आपण गव्हाची पौष्टिक आणि एकदम चविष्ट अशी खीर बनवायची, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि जशी मोठ्या कार्यक्रमामध्ये किंवा प्रसादासाठी बनवली जाते की नाही सेम तशीच बनवायची. तर चला सगळ्यात आधी काय करायचं तुम्हाला सांगते. ही मी पाच तासासाठी गहू भिजत ठेवलेलं होतं, बघू शकता थोडंसं डबल झालेलं आहे फुगून. गहू भिजत कशासाठी ठेवायचं सांगू का, तर शिजायला आपल्याला लगेच मदत होते म्हणून. आता ह्यातलं पाणी काढून घेऊया आणि हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे जाडसर असं भरडल्यावानी कसं करतो की नाही आपण, सेम तसं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. नंतर कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी पातळ बारीक चिरलेलं सुकं खोबरं आहे ते टाकून घेतले, पाणी टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा तूप टाकले आणि ह्याचं झाकण लावून घ्यायचं आहे. गॅस चालू करून त्याच्यावर ठेवायचं आहे. चार शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम फुलच ठेवायचं आहे, त्याच्यावरती शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे गव्हाची कणी शिजते तोपर्यंत आपण याचं ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया. मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. हा आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता याचा ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स पण कटिंग करून झालेला आहेत आणि आपली गव्हाची कणी पण मस्त अशी शिजलेली आहे. बघूया चेक करून कशी शिजलेली. तर बघू शकता मस्त शिजलेले, खोबरं पण मस्त असं शिजलेलं आहे याच्यामध्ये. आता गॅसवरती कढई ठेवून घेऊया आणि कढई छान गरम झाल्यानंतर ह्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे ड्रायफ्रूट्स कटिंग करून घेतले असतील ते टाकून चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे ती. आता ड्रायफ्रूटचा कलर हलकासा वेगळा झालेला आहे. ह्यामध्ये शिजलेली गव्हाची कणी टाकून घ्यायची आणि गूळ टाकून घेऊया. आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकायचे आणि एक चमचा सुंठ पावडर टाकायचे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि गूळ सगळा मेल्ट करून घ्यायचा आहे. ऑलरेडी आपली गव्हाची कणी शिजलेली, थोडंसं एखाद मिनिट आपण गॅसवरती असंच हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता याचं गुळाचं पाणी झाले आणि मस्त अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघू शकता किती मस्त असं टेक्स्चर आले याचं. आमच्या इकडे तर पारायण किंवा मोठा काही कार्यक्रम असेल तर अशी खीर बनवतात.
तर बघू शकता किती मस्त आणि टेस्टी चविष्ट झालेले. ह्याच्यामध्ये दूध टाका आणि मस्त खाऊन एन्जॉय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.